मित्रांनो, ज्या पद्धतीने जून असेल, जुलै असेल या 2 महिन्यात शेती पिकाचं अतोनात नुकसान झालं होतं. त्यानंतर हिंगोली असेल, परभणी असेल, धाराशिव असेल, बीड असेल या चारही जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना ह्या काढण्यात आल्या होत्या आणि त्यासाठी पैशाची आणेवारी खूप महत्त्वाची असते. म्हणजेच पीक विमा असेल, nuksan bharpai असेल किंवा इतर योजनेचा जर लाभ मिळवायचा असेल तर त्यासाठी पैशाची आणेवारी खूप महत्त्वाची असते. आणि या चारही जिल्ह्यातील आता पैशाची आणेवारी समोर येत आहे, त्या पद्धतीने आकडेवारी सुद्धा समोर आलेली आहे. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने 50 पैशाच्या आत जर आणेवारी आली तर त्यामध्ये योजनेचा लाभ किंवा पीक विमा, nuksan bharpai किंवा इतर योजनेचा लाभ हा दिला जात असतो. त्यानंतर 50 पैशाच्या वरती जर आणेवारी आली तर यामध्ये कोणत्याही प्रकारचा लाभ हा दिला जात नाही. त्यासाठी आता पैशाची आणेवारी खूप महत्त्वाची आहे आणि आपण पाहूया कोणत्या जिल्ह्यात कशा पद्धतीने पैशाची आणेवारी आलेली आहे आणि कोणत्या जिल्ह्यात पैशाची आणेवारी 50 पैशापेक्षा जास्त आलेली आहे, या संदर्भात आपण थोडक्यात सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट ही मिळत राहतील. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण माहिती घेणार आहोत बीड जिल्ह्यातील. बीड जिल्ह्यात जवळपास 1397 गाव आहेत आणि यापैकी 713 गावाची पैशाची आणेवारी जी आहे ती 50 पैशाच्या आत आलेली आहे. त्याचबरोबर 604 गावाची पैशाची आणेवारी 50 पैशापेक्षा जास्त आलेली आहे. म्हणजेच 604 गावाला कोणत्याही प्रकारचा लाभ हा दिला जाणार नाही. त्याचबरोबर 713 गावाला मात्र नक्कीच nuksan bharpai असेल, पीक विमा असेल किंवा इतर योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, परळी तालुक्यातील आपण माहिती घेणार आहोत. परळी तालुक्यात 108 गाव आहेत. परळी तालुक्यातील 108 गावाची जी आणेवारी जी आहे ती 50 पैशाच्या आत आहे. त्या कारणाने 108 गावाला nuksan bharpai असेल, पीक विमा असेल किंवा इतर योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील आपण माहिती घेणार आहोत. 221 गावाचा समावेश आहे. त्यामध्ये 36 गावाची पैशाची आणेवारी जी आहे ती 50 पैशाच्या आत आहे आणि 204 गावाची पैशाची आणेवारी जी आहे ती जास्त आलेली आहे. 204 गावाला कोणत्याही प्रकारचा लाभ हा दिला जाणार नाही, परंतु 36 गावाला मात्र nuksan bharpai, पीक विमा किंवा इतर योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आष्टी तालुक्यातील आपण माहिती घेणार आहोत. आष्टी तालुक्यात 177 गाव आहेत आणि 177 गावाची पैशाची आणेवारी जी आहे ती 50 पैशाच्या आत आहे. त्या कारणाने या 177 गावाला सुद्धा nuksan bharpai किंवा इतर योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पटोंदा तालुक्यातील जवळपास 107 गाव आहेत आणि 107 गावाची जी जास्त पैशाची जी आणेवारी आहे ती जास्तची आहे, म्हणजेच 50 पैशापेक्षा जास्त आहे. या तालुक्याला कोणत्याही प्रकारचा लाभ हा दिला जाणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, वडवणी तालुक्यात 49 गाव आहेत आणि 49 गावाची जी पैशाची आणेवारी आहे ती 50 पैशाच्या आत आहे. त्या कारणाने या तालुक्यातील शेतकऱ्यांना योजनेचा लाभ हा दिला जाऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, शिरूर तालुक्यात 95 गाव आहेत आणि 95 गावाची जी आणेवारी आहे ती 50 पैशाच्या आत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, गेवराई तालुक्यात 192 गाव आहेत. 192 गावाची पैशाची आणेवारी जी आहे ते 50 पैशाच्या आत आहे. या गेवराई तालुक्याला पूर्णपणे लाभ हा दिला जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अंबेजोगाई तालुक्यातील शेतकऱ्यांची जी पैशाची आणेवारी आहे ती 106 गावाची पैशाची आणेवारी जी आहे ते 50 पैशाच्या आत आहे. या अंबेजोगाई तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमा असेल, nuksan bharpai असेल किंवा इतर योजनेचा लाभ हा निश्चितच दिला जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, केज तालुक्यात 135 गाव आहेत आणि 135 गावाची पैशाची आणेवारी जी आहे ती 50 पैशाच्या आत आहे. त्या कारणाने केज तालुक्याला सुद्धा लाभ हा दिला जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, माजलगाव तालुक्यात 116 गाव आहेत आणि 116 गावाची जी पैशाची आणेवारी आहे ते 50 पैशाच्या वरती आहे. माजलगाव पूर्णपणे तालुका यामध्ये वगळण्यात आलेला आहे. कोणत्या प्रकारचा या तालुक्याला निधी किंवा पैसे हे पीक विमा किंवा पीक विमा मिळू शकतो, परंतु nuksan bharpai किंवा इतर लाभ हा दिला जाऊ शकत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, धारूर तालुक्यात 73 गाव आहेत आणि 73 गावाची पैशाची आणेवारी जी आहे ते 50 पैशाच्या आत आहे. आता मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील आपण माहिती घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण नांदेड जिल्ह्यातील काही काल माहिती घेतली होती त्याच पद्धतीने आपण आता परभणी जिल्ह्यातील किंवा इतर जिल्ह्यातील सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता मित्रांनो, परभणी जिल्ह्यात 46 पैशाची आणेवारी आलेली आहे. या परभणी तालुक्यात 46 पैशाची आणेवारी आलेली आहे. म्हणजे यामध्ये जिंतूर तालुका असेल 47 पैसे एवढी आणेवारी आलेली आहे. सेलू तालुक्यात 48 पैसे आलेले, मानवत तालुक्यात 47 पैसे आलेले, पाथर्डी तालुक्यात 47 पैसे आलेले, सोनपेठ तालुक्यात 45 पैसे आलेले आहे. त्याचबरोबर मित्रांनो, गंगाखेड तालुक्यात 48 पैसे आलेले, म्हणजे गंगाखेड तालुका सुद्धा पात्र आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पालम तालुक्यात 48 पैसे आलेले, हा सुद्धा तालुका पात्र आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पूर्णा तालुक्यात 47 पैसे आलेले, हा सुद्धा तालुका पात्र आहे. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील आपण माहिती घेणार आहोत. आता हिंगोली जिल्ह्यात 47 पैसे एवढी आणेवारी आलेली आहे. यामध्ये कळमनुरी तालुक्यातून जे पैशाचे आणेवारी आहे ते 47 पैसे 26 पैसे 26 पॉईंट सॉरी 47.26 पैसे एवढे आणेवारी आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, वसमत तालुक्यात 48 पैसे आलेले, औंढा नागनाथ तालुक्यात 47 पैसे एवढे आलेले, सेनगाव तालुक्यात 48 पैसे तालुका आलेले आहे. आता मित्रांनो, हिंगोली जिल्हा पूर्णच्या पूर्ण यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये पीक विमा असेल, nuksan bharpai असेल किंवा इतर योजनेचा लाभ असेल, हे सर्व nuksan bharpai किंवा इतर योजनेचा लाभ या तालुक्याला पूर्ण या जिल्ह्याला मिळणार आहे. कारण तर 50 पैशाच्या आत अनिवार्य असल्या कारणाने हा लाभ दिला जाऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात 48 पैसे एवढे अनिवार्य आलेले. आता मित्रांनो तुळजापूर तालुक्यात 56 पैसे आलेले, म्हणजे तुळजापूर तालुका पूर्णपणे वगळण्यात आलेला आहे. म्हणजे पीक विमा असेल, nuksan bharpai असेल किंवा कर्जमाफीच्या संदर्भात काही सूट असेल, मुलाच्या शाळेच्या संदर्भात काही सूट असेल, ही मात्र दिली जाणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो उमरगा तालुक्यात मात्र 48 पैसे आलेले, या उमरगा तालुक्याला मात्र nuksan bharpai किंवा इतर योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो लोहारा तालुक्यात 52 पैसे एवढे आलेले, मात्र पूर्णपणे हा जिल्हा तालुका वगळण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो परंडा तालुक्यात 52 पैसे एवढे आलेले, म्हणजे हा तालुका सुद्धा वगळण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो भूम तालुक्यात 52 पैसे आलेले, भूम सुद्धा वगळण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो कळंब तालुक्यात 53 पैसे आलेले, हा तालुका तर पूर्णपणेच वगळण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो वाशी तालुक्यात 48 पैसे आलेले, 48 पैसे म्हणल्यावर आपल्याला योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे. त्यामध्ये पीक विमा असेल, nuksan bharpai असेल. आता पीक विम्याचा आणि पैशाचा अनिवार्यचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही, कारण तर पीक विमा हा कंपनीचा असतो, त्या कारणाने पीक विमा ज्या पद्धतीने त्या ठिकाणचे जिल्हाधिकारी असतील किंवा आपण ज्या पद्धतीने तक्रार केलेली असेल त्या पद्धतीने त्या ठिकाणी जे टिगर लागू असतात त्या पद्धतीने ते पीक विमा दिला जाईल. परंतु नुकसान भरपाईसाठी पैशाची आणेवारी खूप महत्त्वाची असते. यामध्ये पिकाच्या कर्जामध्ये सवलत असेल, मुलाच्या शिक्षणात फीमध्ये सवलत असेल, त्याचबरोबर इतर योजनेचा जर लाभ मिळवायचा असेल, लाईट बिल असेल, याच्यात सूट असेल, तर त्यासाठी पैशाची आणेवारी खूप महत्त्वाची असते. आणि अशा पद्धतीने या जिल्ह्यातील पैशाची आणेवारी आपण पाहिलेली, 4 तालुक्यातील 4 जिल्ह्यातील आपण माहिती घेतलेली आहे, तालुके सुद्धा पाहिलेले आहे. तर मित्रांनो असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच एक वेळेस.